महाराष्ट्र शासनाच्या मुस्काडीत बसलेले आहे. कारण गेल्या सहा वर्षापासून आम्ही मागणी करतो की निवडणुका घ्या, निवडणुका घ्या, ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, पण ते काय घेत नाहीत निवडणुका आणि कारण नसताना पेंडिंग ठेवलं. ओबीसी आरक्षण, मग आता कुठे गेलं ओबीसी आरक्षण? आता कसं झालं? सुप्रीम कोर्टाने आता का सांगितलं, मग ह्याच्यापूर्वी का कोर्टानं का सांगितलं नाही? हे कोर्टामध्ये जाऊन उलटे सुलटे प्रश्न मांडत होते, कोर्टाला कन्फ्यूज करत होते आणि त्यामुळे हा निर्णय पुढं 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 गेला. पण आज कोर्टाने यांच्या मुस्काडीत मारली आणि सांगितलं की बाकी काही ऐकायचं नाही, दोन हजार बावीसच्या प्रमाणे तुम्ही आरक्षण घ्या आणि निवडणुका घ्या. कारण आज परिस्थिती अशी आहे की जिल्हा परिषदेचा सी ओ ए सीमध्ये बसून निर्णय घेतोय, महापालिकेचा कमिशनर ए सीमध्ये बसून त्याला कोण भेटत नाही, सर्वसामान्य माणूस जाऊ शकत नाही, त्यांच्यापर्यंत पोहोचणार कसं आम्ही, आमची कामं होणार कशी, असं स्पष्ट मत कोर्टाने त्यांच्या निर्णयामध्ये व-, बोललेले आहेत, लिहिलेलं आहे, रिमार्क आहे, आपण लोकांनी ते लाईव्ह पण दाखवलेलं आहे. त्यामुळे या निर्णयाचं आम्ही सुप्रीम कोर्टाचं अभिनंदन करतो. पण हे कधी करणार आहेत हे हे अजून काहीतरी अर्ज देऊन कोर्टाला गो-, हे गो-, घुमजाव करून काहीतरी करण्याची शक्यता आहे, कारण ह्यांची मानसिकता नाही. आणि आमचं म्हणणं आहे ह्या निवडणुका बॅलेट पेपरवर घ्या, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका ह्या बॅलेट पेपरवर घ्या, असं आमचं म्हणणं आहे. मग कळेल तुम्हाला कोण कुठं आहे आणि कोण कुठं आहे ते. तुम्ही ई व्ही एमचा वापर करू नका, बॅलेट पेपरवर या निवडणुका घ्या, असं आमचं स्पष्ट आणि स्वच्छ मत आहे.